ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंचे घवघवीत यश. आयुष तावडे याने एक्क्याऐंशी किलोमीटर सागरी अंतर केले बारा तासात पार. ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा चौदा वर्षीय जलतरणपटू आयुष प्रवीण तावडे याने मुर्शिदाबाद, कलकत्ता येथील भागीरथी नदीत सेव्हन्टी एट जगातील सर्वात लांब पल्ल्याची एक्क्याऐंशी किलोमीटरचे अंतर बारा तासात वीस मिनिटात पार करून पाचवा क्रमांक पटकावला आहे. एक्क्याऐंशी किलोमीटरचे अंतर पोहून जाणारा आयुष तावडे हा स्पर्धेतील सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आयुष तावडे हा ठाण्यातील पाचपाखाडी येथील सरस्वती सेकंडरी स्कूल येथे इयत्ता दहावीत शिकत आहे. तसेच तो ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित जलतरणाचा सराव कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करीत आहे. ठाणे महापालिकेचे कर्मचारी प्रवीण तावडे यांचा तो सुपुत्र आहे. नुकत्याच बँकॉक येथे झालेल्या आशियाई निमंत्रित जलतरण स्पर्धेत स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या पाच वर्षीय रेयांश खामकर याने दोन रौप्य व दोन कांस्य पदक प्राप्त केले आहेत. तर खनक दिनेश करडे या वर्षीय जलतरणपटूने एक रौप्य, दोन कांस्य पदक पटकावले आहे. या दोन्ही जलतरणपटूंचे देखील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या या सर्व जलतरणपटूंचे ठाणे जलतरण हौशी जलतरण संघटनेचे आमदार निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे महानगरपालिकेच्या क्रीडा अधिकारी तथा उपायुक्त मिनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक रीमा देवरुखकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.